आजच्या शोकसभेसाठी उपस्थित असले सर्व ग्रामस्थ, सर्वांना विनंती आहे की थोडंसं आता वेळ झालेला आहे, मी थोडक्यातच बोलणार आहे. मी या ठिकाणी त्यांना प्रथम जे दोन कुटुंब, जे नितीन शेजवळ असतील आणि घोडे असतील, हे या दोन कुटुंबाच्या साठी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी मी आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं का या दोन्ही कुटुंबाच्या नातेवाईकांना साईबाबा संस्थांमध्ये सेवेमध्ये सामील करून घ्यावं, म्हणजे सेवेत कायम करून घेण्यात यावं, असं Shirdi ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पाठपुरावा करणार आहे आणि ती विनंती या ठिकाणी मी करतो. त्याचप्रमाणे या ज्या वारंवार ज्या घटना घडल्या, पूर्वी घटना घडलेल्या आहे आणि आता पण ते घडलेल्या आहे, तर याची पुनरावृत्ती होऊ नये तर प्रशासनाला माझी विनंती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायची वेळ येऊ देऊ नका. आता गलांडे साहेब इथं आलेले आहे, माझी प्रशासनाला विनंती आहे का वारंवार ह्या घटना घडत्या, आम्ही तक्रार करतो, पण प्रशासन कुठल्याही प्रकारचं कारवाई, आमच्याकडे मनुष्यबळ नाही अशा प्रकारची कारणं सांगता आणि त्यामुळे अशा घटना घडतात आणि ह्या घटना भविष्यात घडू नये यासाठी प्रशासनाने गंभीर त्याची ग्रामस्थांच्या ह्या सर्व आता जी उपस्थितांची जी आहे ही बघा आणि याच्यावर गांभीर्याने घ्या आणि परत ह्या घटना घडल्या नाही पाहिजे. ही जर घटना साई भक्तांच्या बाबतीत जर झाली असती तर सगळे म्हणजे देशात विदेशात सुद्धा त्याचे परिणाम जसे दिसले असते, आपल्याला या शिर्डीच्या व्यवसायात सुद्धा त्याचा परिणाम झाला असता. तर यापुढे या कुठल्याही प्रकारच्या घटना घडणार नाही यासाठी आपण गांभीर्य प्रशासनाने दखल घ्यावी अशी.